श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक शहात्तर. गुरुचरण तीर्थ. ऐसे असता उगीच मनमन भटकत हे फिरते, आता विनंती हीच तुला बा स्थिर करी त्याते. अधमाधम मी महापातकी शरण तुझ्या पाया, आलो निवारा दास गणूचे त्रिताप गुरुराया. असो अघोर पापे धुवाया जनजाता गंगेच्या ठाया, गंगा लागे संतांचे पाया निवारावया निज पापे. सोडून या चरणा पवित्रा न लगे गंगा गोदा यात्रा, भावे परिसाया संत स्तोत्रा गोड चरित्रा साईंच्या. अध्याय चौथा, श्री साई सच्चरित्र. अज्ञान, अविचार, अहंकार, डोळ्यांवर नको ती चढवून घेतलेली झापडे, यामुळे प्रत्यक्ष नारायण समोर आला तरी कळत नाही. माझंही सुरुवातीला थोडं असंच झालं. मी सुरुवातीला एकादशीला पिठापुरात बाबांचं दर्शन घेऊन रिक्षेने सामलकोटला येऊन तेथून रेल्वेने हैदराबाद, तेथे स्टँडवर बस पकडून मक्तल, तेथे परत दुसरी बस किंवा रिक्षा पकडून पंचदेव पहाड, दोन किलोमीटर चालत जाऊन मग बुट्टीने कृष्णा नदी पार करून जवळपास बावीस तासांचा द्राविडी प्राणायाम करत कुरवपूरला पौर्णिमेच्या आदल्या दिवशी संध्याकाळी पोहोचत असे. बाबा तर मौन, पण कोण काय कोलांट्या उड्या मारतंय हे त्यांच्या नजरेतून थोडंच सुटतंय. बाबांनी तीन एकादशीला हा प्रकार पाहिला आणि चौथ्या वेळेस बाबा बोलले, तुझे चांद के बहाने देखू, पानी लेने के बहाने आजा, तेरा मेरा एक रिश्ता. मग डोक्यात ट्यूब पेटली. बाबा पौर्णिमेला माझ्याजवळ थांब आणि माझं चरण तीर्थ घे असं सांगत होते. मग त्यानंतर कुरवपूर ड्रॉप झाले ते अद्यापपर्यंत जसं दोन हजार आठ पासून गाणगापूर ड्रॉप. पौर्णिमेचा आधीचा दिवस आणि पौर्णिमेचा दिवस असं दोन दिवस बाबांजवळ राहायचो. बाबांचं स्नान रोजच होईल असं काही निश्चित नसे. फकीर त्याच्या मौजेत असायचा. त्या दोन दिवसात जर बाबांचं स्नान झालं, प्रमुख सेवकांनी स्नानाच्या वेळी जवळ येऊ दिलं, स्नानविधीत सामील करून घेतलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाबांचं चरणतीर्थ पकडण्यासाठी बाबांच्या चरणांखाली पात्र ठेवू दिलं तर चरणतीर्थ मिळणार. मोठा मुश्किल प्रकार होता, पण कसं तरी दादा बाबा करत प्रमुख सेवकांची मर्जी राखत ते तीर्थ मिळवायचं आणि बाटलीत भरून घरी येऊन आणि बाटलीत भरून घरी घेऊन आल्यावर फ्रीजमध्ये ठेवायचं आणि रोज सकाळी स्नान झाल्या झाल्या आधी ते तीर्थ घ्यायचे. हा कार्यक्रम बाबांच्या समाधी होईपर्यंत सुरू होता. केला त्यावेळी त्यासाठी आटापिटा, पण ते क्षण आज परत येणे नाही. वेळ ती वेळच. गुरु आज्ञेनुसार आणि गुरु गुरुकृपेने साधली आणि नक्कीच जन्मोजन्मीचा मळ धुवून गेला. भक्त कुंभमेळ्यात जातात, काशी, प्रयाग, हरिद्वार, ऋषिकेश, गंगोत्री, यमुनोत्री जातात. कर्नाटक आणि आंध्र प्रदेश वगळता महाराष्ट्र कधी सोडला नाही. पण जे तीर्थ आवश्यक आहे ते तीर्थराज रोज मिळण्याची सोय बाबांनी केली. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.